नमस्कार मित्र, आपलं कोकण आणि बराच कायच्या नवीन व्हिडिओमध्ये मी सुनील निवादे तुम्हाला सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्र, आज 1 मार्च आहे आणि आपण दरवर्षी नवीन नवीन प्लॅन करत असतो, दर महिन्यात नवीन नवीन प्लॅन करत असतो, दर आठवड्याला आपण नवीन नवीन गोष्टी बनवण्याच्या म्हणजे काही गोष्टीचा संकल्प करत असतो. आणि आज देखील आपण एक तुमच्यासमोर एक संकल्प घेऊन आलो आहे. खरं तर ही काळाची गरज आहे हे सगळ्यांना माहिती देखील आहे आणि काही गोष्टी अनावधानाने आपल्याकडून घडतात आहेत. मी आज बोलणार आहे प्लास्टिकबद्दल. हो, कारण मित्रो, जरी प्लास्टिकवर बंदी असली तरी शासन अनेक लघुउद्योगांना चालना देखील देते. पण हे लघुउद्योग जेव्हा मार्केटमध्ये आपले प्रोडक्ट आणतात तेव्हा आणतात ते प्लास्टिकमधूनच. अगदी आज दुकान म्हणजे एखादं खाऊचं दुकान जरी घेतलं ना तर त्यात अगदी माळाच्या माळा विविध खाऊच्या, मी कोणाची ॲडव्हर्टाईज करत नाही आहे किंवा कोणाला बदनामी करत नाही आहे. प्रत्येकाला शेवटी प्रत्येकाने परवानगी काढून त्या सगळ्या गोष्टी केलेल्या असतात, पण याचा वापर आपण योग्य पद्धतीने करावा अशी माझी विनंती आहे सगळ्यांना. कारण प्लास्टिक शेवटी अस्ताव्यस्त टाकलं जातं, कारण आपण एखादा खाऊ खाल्ला तर ते खाऊचं पाकिट किंवा जे रॅपर असते आपण असं कुठे चोळामोळा करून कुठे असं टाकून देतो आणि मग ते हवेने उडून जातं किंवा अशा गोष्टी घडतात. ओके, तर हे पर्यावरणासाठी हानिकारक आहे, तुम्हाला आम्हा सगळ्यांना चांगलंच ज्ञात आहे. ओके, तर मी म्हणतो की ते आपण घरी जर आणलं आणि म्हणजे आपण जर प्रवासात असाल तर आपण थोडंसं आपल्या बॅगला खिसा असतो पाण्याच्या बाटलीचा वगैरे, त्याच्यात वगैरे ठेवून द्या आणि ते आपल्या घरापर्यंत आणा. आणि एक अशी बॉटल करा, हे बघा, अशी बॉटल करा आणि त्या बॉटलमध्ये ते भरून व्यवस्थित त्याची विल्हेवाट लावता येतं. कारण आपण ज्यावेळेस हा कचरा अस्ताव्यस्त टाकतो किंवा कचऱ्याच्या डब्यात जरी आणून जरी टाकला तरी जे स्वच्छता दूत असतात, जे सफाई कामगार असतात, मित्रमंडळी असतात, हे काम करत असताना आपण तर असंच टाकलेला असतो, मग त्या हवेने कुठेतरी उडला जातो. मग सगळ्यात हवेने उडलेला प्रत्येक गोष्ट गोळा करता येत नाही सफाई कामगारांना, स्वच्छता दूतांना, त्याच्यामुळे त्यांचंसुद्धा नाईलाज होतो. मग इकडे तिकडे उडून किंवा आपण आज उरलेलं अन्न किंवा भाजीपाल्याचा जो वेस्ट असतो तो प्लास्टिकच्या पिशवीतून कॅरी बॅगमधून कचऱ्याच्या ह्याच्यात टाकतो. मग तिथं भटकी गुरं वगैरे येतात, मोकाट गुरं वगैरे असतात, ती येतात आणि काहीतरी खायला मिळाले आशेने ते लोक बिचारे शोधत असतात आणि त्याच्यातनं मग अनावधानाने त्यांच्या चुकून पोटात जातं त्या प्लास्टिक आणि त्यांना ते खूप वेदनादायक ठरतं. हे आपण जाणून बुजून करत नाहीत, पण अनावधानाने ही चूक मात्र आपल्या माणसांकडूनच होते, हेही नाकारता येत नाहीये. सो तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आपण जर अशा पद्धतीने प्लास्टिकची विल्हेवाट लावली तर बघा ना, याच्यात सगळ्या प्रकारची तुम्हाला प्लास्टिकची वेगवेगळी रॅपर्स पॅकिंग दिसत असतील. त्याच्यामुळे ही केवढी छोटी छोटी पाकिट आहेत ते हे तुम्हाला सगळ्यांना लक्षात येईल मला काय नक्की म्हणायचं आहे ते. म्हणजे एवढं जर आपण केलं तर ही आता बॉटल जवळजवळ 300-350 ग्रॅमची बॉटल झाली एका बॉटलमध्ये. आज आपल्याकडे पाण्याच्या बाटल्या भरपूर असतात है ना. शिवाय पाण्याची बॉटलसुद्धा आपली जर रिकामी झाली ना तर एकतर महिला मंडळाकडे पिन असतो हाताला वगैरे, तर इकडे पंक्चर करा. शिवाय दुसरी गोष्ट की ह्याचं जे झाकण असतं ते झाकणसुद्धा जरासं फोल्ड करून आतमध्ये प्रेस टाकलं तर त्याचा रियूज होणार नाही आणि चुकीचं पाणी आपल्याला म्हणजे काही लोक चुकीचं त्याचा वापर करून आपल्यापर्यंत तो येणार नाही, याची दक्षता घेऊया. तर आपला आजचा विषय आहे प्लास्टिकच्या व्यवस्थापनाचा. तर अशा पद्धतीने आपण प्लास्टिकचं व्यवस्थापन करू शकता. ही बॉटल एवढी खचून भरले ना, मस्तपैकी खूप खचून भरले. याच्यासाठी काय करायचं, आपल्याला वाटतं की प्लास्टिक भरणार असं कसं भरणार, एवढ्या किती बॉटल करणार, तर याच्यात आहे ना बरंच प्लास्टिक राहू शकतं. आपण पाहिलं तर आहे ना हे विखरून दाखवतो मी तुम्हाला किती प्लास्टिक या बॉटलमध्ये आहे ते. म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या घरात म्हणजे सामान्य फॅमिलीच्या घरात कपडे वाळत घालण्यासाठी एक काठी असते आणि त्या काठीच्या मदतीने जर आपण असं दाबलं ना तर प्लास्टिक बऱ्यापैकी आत जात, म्हणजे फिट अगदी भरपूर भरपूर प्लास्टिक आपण याच्यात भरू शकतो. आणि मी भरून भरून ही बॉटल एकदम म्हणजे एवढी कडक झाली बघा ना, एकदम दाबली पण जात नाही तेवढी, एवढी खूप घट्ट आहे याच्यात. म्हणजे मी आता तुम्हाला ही बॉटल कापून याच्यात किती प्लास्टिक मावलं आहे हे तुम्हाला दाखवणार आहे. शिवाय आपण टूथब्रश वापरतो ना, हे टूथब्रश सुद्धा आपण असेच फेकतो किंवा मग तर ते सुद्धा ह्याच्यात ठेवू शकता तुम्ही आणि याच्यात एकत्र फेकू शकता. ओके दीदी, असं नाही करत. तर मी तुम्हाला बॉटल कापून दाखवतो आणि प्लास्टिकपासून होणारे दुष्परिणाम, आपल्या मानवी शरीरावर होणारे दुष्परिणाम, पर्यावरणासाठी होणारे दुष्परिणाम, किती पर्यावरणासाठी होणारे दुष्परिणाम अनेक आहेत. त्यासाठी सरकार जनजागृती करते, मी काय वेगळी नाही करत आहे. पण आपण जर असं एक म्हणजे आपल्या सबस्क्रायबरने, आता आपल्या सबस्क्रायबरने जर ही जर गोष्ट अवलंबली तर बऱ्याच प्लास्टिक म्हणजे अस्ताव्यस्त होऊन इकडे तिकडे उडून जाण्यापेक्षा रॅपर काय कुठेही उडून निघून जातो, तर त्याच्यामुळे हे वाचेल की ह्या पद्धतीने जर गेलं त्याची योग्य तऱ्हेने विल्हेवाट लागेल. मी एक किस्सा सांगतो. मी रिलायन्स रिफायनरी जामनगरला होतो आणि जामनगरला असताना तिथे रिफायनरी म्हणजे पूर्ण प्लांट गरम असतो तिथे, म्हणजे शुद्धीकरण कारखाना म्हणतात त्याला. तर त्या ठिकाणी चॉकलेटसुद्धा आतमध्ये न्यायला अलाव नव्हतं, कारण चॉकलेटचा एखादा रॅपर तुम्ही कुठेतरी रस्त्यात टाकणार आणि तो जर पाईपावर वगैरे जाऊन बसला तर रिफायनरी पूर्ण गरम पाईप वगैरे असतात, त्यामुळे तिथे फ्लेम म्हणजे आग निर्माण होऊन त्या फॅक्टरीला धोका निर्माण होऊ शकतो. त्यासाठी तिथे चॉकलेट आतमध्ये कामगारांच्या खिशात चॉकलेट जरी सापडलं तरी खूप मोठी पनिशमेंट देत होते ते लोक आणि अशा लोकांना बाहेर काढत होते. तर आपण पर्यावरणासाठी हा एक संकल्प करूया आणि तत्पूर्वी म्हणेन की तुम्ही काय कोणते संकल्प यावर्षी केलेत ना ते जरा मला कळू द्या आणि आपणही हा संकल्प करा. आणि ज्यावेळेस तुमची बॉटलपर्यंत आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये त्याचा फोटो टाका. ओके, चला तर आपण बघूया ह्या बॉटलमध्ये किती प्लास्टिक मावले ते बघूया. त्याच्यावर तुम्हाला कल्पना येईल की आपण ही एक संकल्पना जर आपण राबवली तर किती प्लास्टिक अस्ताव्यस्त होण्यापासून आणि त्या जनावरांना किती त्रास, जनावरांना होणार तो त्रास किती, त्याच्यातून किती बचाव होईल. याच्यातून तुम्हाला संकल्पना कळेल मला काय म्हणायचं ते. चला तर मी पण ही बघितलेली कुठेतरी किंवा ही तर ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम एवढं हेच आहे की प्लास्टिकचा वापर आपण योग्य तऱ्हेने केला पाहिजे आणि त्याची विल्हेवाट ही योग्य पद्धतीने करायला पाहिजे. तर चला तर बघूया, ही आपण बॉटल कापणार आहोत आता आणि बॉटल कापल्यानंतर किती प्लास्टिक घरभर म्हणजे आपण हॉलमध्ये कापून बघणार आहोत किती प्लास्टिक अस्ताव्यस्त होतं. आणि तुम्हाला पुन्हा एकदा विनंती आहे की तुम्ही यावर्षी कोणता संकल्प केला असेल तेही कळवा कमेंट बॉक्समध्ये. आणि या व्हिडिओच्या नंतर ना ज्यावेळेस तुम्ही ही अंगीकाराल, ही गोष्ट कराल तर तुमच्या घरात, त्यावेळेस आपण दोन बॉटल भरले तुमच्या दाखवा माहितीसाठी दोन बॉटल भरले. त्या बॉटलमध्ये सुद्धा बघा वेगवेगळ्या पद्धतीचे प्लास्टिक रॅपर तुम्हाला हे प्लास्टिकच्या बॉटलमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचे रॅपर दिसत असतील बघा. कुठल्या तुमच्या आवडीचा खाऊ कुठला आहे ते पण बघा का. ओके, हे बघा सगळ्या सगळ्या गोष्टी दिसतात. त्याच्यामुळे आपण हा एक पर्यावरणासाठी एक संकल्प करूया आणि प्लास्टिक मुक्ती थोडीशी एकदम नाही पण बऱ्यापैकी होईल असं मला विश्वास आहे. आणि आपले सबस्क्रायबर नक्की हे फॉलो करतील अशी मी सगळ्यांना विनंती करतो. कारण पर्यावरण निसर्ग आपापल्या परीने स्वतःला सांभाळ, म्हणजे आपण जर घाण वाचवली ना, निसर्गाकडे ताकद आहे स्वतःला स्वच्छ करण्याची आणि स्वतःला नीटनेटकं ठेवण्याची. फक्त आपल्याला इच्छाशक्ती पाहिजे की ते म्हणजे असं प्रदूषण टाळण्याची. ओके, कारण प्रदूषण म्हणजे निसर्ग स्वतःला वाचवण्यासाठी काय करू शकतो आपण मागच्या 2 वर्षात बघितलेलं आहे. तर निसर्गापुढं माणसाचं काही चालत नाही हे सगळ्यांना माहिती आहे, मी काही वेगळं सांगत नाही. त्यामुळे निसर्ग स्वतःला साफ करू, स्वतःला स्वच्छ करू शकतो, पण आपण ह्या गोष्टी जर टाळल्या तर निसर्ग सहज लवकरात लवकर म्हणजे प्रदूषणमुक्त होऊ शकतो असा मला विश्वास आहे आणि ते खरं आहे. ठीक आहे, तर आपण बघूया ही आता बॉटल फाडून बघणार आहोत किती ह्यामध्ये प्लास्टिक लपलंय ते. चला ठीक आहे, तर मित्र ही आपण आता बॉटल फोडणार आहोत. मी ती कॅमेरा पाडशील तिथल्या बाजूला, इथे इथल्या बाजूला बघ. मित्र ही आपण बॉटल कापलेली आहे. ओके, आणि कापल्यानंतर आहे ना ह्याच्यामध्ये किती प्लास्टिक भरले ते आता तुम्हाला लक्षात येईल. ओके, आणि हे प्लास्टिक एवढं जर अस्ताव्यस्त म्हणजे आपण जर टाकलं असतं कुठेतरी ते किती अस्ताव्यस्त झालं असतं हे तुमच्या लक्षात येईल. मला हे दाखवायचं तुम्हाला किती प्लास्टिक ह्याच्यामध्ये भरलं गेले.
मी आता मी बिराशी घरात. ते सगळं सामान काय खाता?
आता हे घट्ट प्लास्टिक भरून म्हणजे बघा किती घट्ट बांधलेलं आपण, घट्ट हे केलेलं आहे, है ना. आणि हे आपण जर असं खुलं केलं तर किती प्लास्टिक होईल तुम्ही फक्त इमॅजिन करा, है ना, किती प्लास्टिक होईल बघा. याच्यात किती प्लास्टिक आहे, एवढं सगळं प्लास्टिक आपण सहज असं कुठेतरी असं फेकून दिलं असतं, टाकलं असतं आणि ते कुठेही गेलं असतं. सहज उडून वाऱ्याने उडून जाणारी गोष्ट, सहज वाऱ्याने उडून गेलेली गोष्ट होती, म्हणजे सहज झालं असतं, वाऱ्याने उडून गेलं असतं. तर आपण तसं न करता आपण ह्या पद्धतीने केलेलं आहे. आणि मित्र, आपण पुन्हा एकदा या बॉटलमध्ये सगळं प्लास्टिक भरलेलं आहे आणि अक्षरशः त्याला कोचून कोचून भरले बघा, या पद्धतीने आपण त्याला भरलेलं आहे आणि खूप घट्ट अजूनही जागा आहे त्याच्यात. आणि याचा एक यूज आता ग्रामीण ठिकाणी कसं होतं, चूल पेटवायची असेल तर अगोदर रॉकेल वगैरे ओतून ती चूल पेटवायची. आता रॉकेल मिळत नाही, हे सगळ्यांना माहिती आहे ग्रामीण ठिकाणी. तर आता बऱ्यापैकी काही मंडळी आहे ना, म्हणजे प्लास्टिक पेटवतात आणि त्याच्यात लाकडं जाळतात आणि अशा पद्धतीने सध्या चूल पेटवण्याचा पराक्रम चालू आहे. म्हणजे त्याच्यातूनच ही संकल्पना सुचली मला की सगळ्याकडे आता शहरात आपण राहतो तर काय सगळीकडे चूल पेटवता येत नाही, त्याच्यामुळं याचा वापर आपण म्हणजे चुली पेटवण्यासाठी सुद्धा करू शकतो. थोडंसं एक दोन प्लास्टिकने चूल पेटवता येते, शिवाय आपण हे पण करू शकतो, म्हणजे अशा पद्धतीने भरून कचऱ्यात सुद्धा टाकू शकतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल तर माझी इच्छा आहे की आपण हा व्हिडिओ बघाल आणि तुमच्याकडे ही संकल्पना राबवाल. त्याच्यानंतर कमेंट बॉक्समध्ये तुमच्याकडच्या बॉटलचा फोटो टाका आणि यंदाच्या नवीन वर्षात आपण काय काय संकल्प केले आहात ते सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये पुन्हा एकदा लिहा आणि केलेले संकल्प सिद्धीच जावोत अशी गणपती बाप्पाचरणी प्रार्थना करूया आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि संकल्पना आवडली असेल तरी पण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया, बाय.